नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. लग्नाला विरोध केला म्हणून तरुणाने मित्रांच्या मदतीने अल्पवयीन मुलीची दगडाने ठेचून हत्या केल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. बीड तालुक्यात असलेल्या घोसापुरी गावात अल्पवयीन मुलीच्या आई-वडिलांनी लग्नाला विरोध केला होता. मात्र नात्यातीलच तरुणाने मित्राच्या मदतीने दगडाने ठेचून 17 वर्षीय मुलीची हत्या केल्याची दुर्दैवी घटना शनिवार दिनांक 24/3/2024 रोजी घडली आहे. या संदर्भात नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक 24/3/2024 रोजी संध्याकाळी 7:47च्या सुमारास अश्वनी बनशी माळीला जवळच्या नात्यात असलेला वैजनाथ भगवान गायकवाड या तरुणाने घराच्या पाठीमागे असलेल्या वड्याकडे फोनद्वारे बोलावून घेतले होते. अश्वनी व एक 12 वर्षीय मुलगी त्या ठिकाणावर गेल्यानंतर सोबत असलेल्या मुलीला दमदाटी करून घटनास्थळाहून हाकलून देण्यात आले. वापस परतलेल्या त्या 12 वर्षीय मुलीने सदरील घटना नातेवाईकांना सांगितल्यानंतर पालकांनी प्रथम मुलगी पळून घेऊन गेला असावा असा अंदाज व्यक्त करत यातील आरोपीला फोनद्वारे संपर्क केला. मात्र फोनवरून कोणतेही उत्तर न देता त्याने स्वतः मध्यरात्री फोन करून सांगितले की तुमची मुलगी त्याच शेतात मी मारून टाकली आहे, तुम्ही त्या ठिकाणावरून तिला घेऊन जा असे म्हणताच नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. घरापासून काही अंतरावर असलेल्या एका शेतात अश्विनी रक्तबंबाळ अवस्थेत आढळून आली. तिला उपचारकामी बीड जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केल्यानंतर या घटनेची माहिती बीड ग्रामीण पोलिसांना देण्यात आली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक शिवाजी बंटीवाड यांनी खुनाचा गुन्हा नोंद करत दोघांना अटक करून न्यायालयात हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. दरम्यान या घटनेचा मुख्य आरोपींनी स्वतः विष प्राशन केल्याची माहिती मिळत आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड. काय घटना घडली?
घटना अशी घडली का मुलीला त्यांनी 7 वाजून 26 मिनिटांनी 47 मिनिटांनी फोन करून बोलून घेतलं. तिकडं मुलगी गेली डबा घेऊन, पाण्याचा डबा घेऊन गेली. मग मुलीला त्यांनी समजा ते मुलगा जे समजा ते आम्ही देवघेव केलं तर त्या मुलांनी काय केलं, तिला मारहाण केली म्हणा. पुन्हा तिच्या सोबतचे 4-5 जण होते त्यांनी मारलं तिला, ती जाग्यात मृत्यू झाली. पूर्णच नात्यातले.
काय नाव आहे त्या ज्याला देवाणघेवाण केली होती?
भगवान वैजनाथ गायकवाड.